मित्रांनो, हजार किलोमीटर उंच खडक बुद्रुक मधून माल टोमॅटोचा केरलाला जाणार आहे. आणि तर आज तुम्ही बघू शकता, आज रात्रीचे दहा वाजले तरी इथे गावामध्ये गाड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. आणि टोमॅटोची शेती भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथे टोमॅटो शेती होत असते. उंच खडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर आज पाच सहा गाड्या इथं लोड होऊ राहिल्या, कारण इथे ग्राउंड हे छोटं असल्यामुळे इथे पाच सहा गाड्या आणि अशा मोठ्या प्रमाणात इथे गाड्या भरतात, व्यापारी येतात. तर मित्रांनो, आपण या अगोदर पण व्हिडिओ टाकले होते व्यापाऱ्यांचे का बाजारभावाविषयी. तर प्रत्येक टोमॅटोच्या शेतीवर ही थार फिरत होती.
लाईट बंद कर रे.
तर आपण ही थार का फिरत होती? तर मित्रांनो, हा माल आपला उंच खडकचा माल हा केरळ, आंध्रा या अशा बऱ्याच ठिकाणी हा इथून माल जाऊ राहिला. आपण व्यापाऱ्यांशी बोलूया, कुठं कुठं आपला माल जातो, किती गाड्या भरल्या आज. असे भरपूर व्यापारी इथे येतात. आणि बघू शकता बा, ट्रॅक्टर पण आलेला आहे बघा मित्रांनो, असे ट्रॅक्टर आज रात्रभर असं त्यांचं गाड्या भरण्याचा चालू असतं. आपण बघू मित्रांनो, चर्चा करू व्यापाऱ्यांशी का किती गाड्या भरल्यात आज. आज आपण उंच खडकमध्ये आज बरेचसे व्यापारी असतात, त्यामध्ये एक व्यापारी म्हणून आपण प्रवीण भाईशी बोलूया. प्रवीण भाई, आज कितना आयशर लोड किया है?
नौ नौ
नौ आयशर लोड किया है. एक आयशर में कितना जाली बैठता है?
Four fifty.
पर साडेचारशे. यांनी आज नऊ आयशर लोड केलेत आणि साडेचारशे जाळी हे एक आयशर मध्ये बसते. आणि किती किलोची जाळी असते आपली?
पच्चीस तीस.
पच्चीस, काही पंचवीस किलोची असते, काही तीस किलोची असते. आणि ह्या आता हा माल आपण नऊ आयशर भरलाय. मग हा का का जाए जाने वाला है माल?
बहुत जगह.
बहुत जगह, नौ जगह, नौ जगह, नौ आयशर.
नहीं, मुंबई, अ, केरला, चिकमंगलूर, कर्नाटक,
केरला भी, कर्नाटक भी जाता है अपना माल, अहमदाबाद भी जाता है, वाशी.
अहमदाबाद, वाशी.
मतलब आता यांचा माल केरला, कर्नाटक, मुंबई, वाशी अशा ठिकाणी जाणार आहे मित्रांनो. केरला म्हणजे इथून किती किलोमीटर आहे आपण यांच्याकडून जाणून घेऊया. केरला कितना किलोमीटर आहे इथं से? कम
हा, हजार बाराशे.
मित्रांनो, हजार किलोमीटर उंच खडक बुद्रुक मधून माल टोमॅटोचा केरलाला जाणार आहे. आणि आपण हा पाठवतो, हा डायरेक्ट कुठे पाठव, म्हणजे मंडीला पाठवतो पाठवतो मार्केटला.
मार्केट मार्केट.
इथून आपले नऊ ते दहा आयशर आज जाणार आहेत. आज सगळ्यात मोठं टार्गेट आज तुम्ही पूर्ण केलंय का? म्हणजे आज सगळ्यात जास्त जाळ्या भरल्या रोज रोज इथनं डेली माल भरते आप.
ते रोजचे टार्गेट आहे. Daily daily.
अशाच आपण आज एक व्यापाऱ्याशी आज बोलणं केलंय आपण. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.